न्यू इयर सेलिब्रेशनच्या पार्श्वभूमीवर नाशिक ग्रामीण पोलीस सतर्क झाले असून हॉटेल्स, रिसॉर्ट, फार्म हाऊस तसेच वायनरीजमध्ये रंगणाऱ्या पार्ट्यांवर त्यांची कडी नजर असणार आहे. नाशिक जिल्ह्यातील इगतपुरी, त्र्यंबकेश्वर, घोटी, वाडीवऱ्हे आणि नाशिक तालुका पोलीस ठाण्याच्या हद्दीत अशा अनेक आस्थापना असून विशेष पथकांमार्फत त्यांची तपासणी केली जाणार आहे. हॉटेल चालकांची बैठक घेत येणाऱ्या पर्यटकांची स्थानिक पोलिसांना माहिती देणे, कुठलेही गैरप्रकार होणार नाही, अंमली पदार्थांचे सेवन केले जाणार नाही याची काळजी घेण्याच्या सूचना पोलिसांमार्फत देण्यात आल्या आहेत. तर एकतीस डिसेंबरला चोवीस तास नाकाबंदी केली जाऊन वाहन तपासणी केली जाणार आहे. जिल्ह्यातील सर्व सीमा भागात अवैध मद्य, शस्त्र तसेच अंमली पदार्थांच्या वाहतुकीवरही लक्ष ठेवलं जाणार आहे. प्रतिनिधी शांताराम भांगे, MH Marathi, Nashik.
डिसेंबरच्या पार्श्वभूमीवरती नाशिक जिल्ह्यातले जे काही हॉटेल आणि रिसॉर्ट्स आहेत यांची तपासणी आम्ही आता सुरू केलेली आहे. सर्व जे हॉटेल आणि रिसॉर्ट्स आहेत ते साधारणपणे नाशिकच्या पश्चिम पट्ट्यामध्ये एकवटलेले आहेत. आमच्याकडचा जो इगतपुरी, घोटी, वाडीवरे, त्र्यंबकेश्वर आणि नाशिक तालुक्याची जी हद्द आहे याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावरती हे हॉटेल आणि रिसॉर्ट्स आहेत. ह्या सर्वांची तपासणी तर आम्ही सुरू केलेली आहे. काही केसेस देखील आम्ही केलेले आहेत. कुठल्याही प्रकारे अंमली पदार्थ ह्या हॉटेल्स रेस्टॉरंटमध्ये मिळू नयेत या दृष्टिकोनातून आमची ही शोध मोहीम चालू आहे. त्याचबरोबर ह्या हॉटेल आणि रिसॉर्टमध्ये येणारे जे पर्यटक आहेत त्यांची व्यवस्थितपणे नोंदणी याची नोंद संबंधित हॉटेल रेस्टॉरंटमध्ये होईल या दृष्टिकोनातून आम्ही सूचना दिलेल्या आहेत आणि त्या त्या दृष्टीने देखील आम्ही सतर्क आहोत. ह्या ठिकाणी येणारे जे पर्यटक आहेत ते ज्या वाहनामधून येतात त्यांचे जे ड्रायव्हर्स आहेत यांनी मद्यसेवन करू नये ह्या दृष्टिकोनातून ब्रेथ ॲनालायझरचा वापर देखील आम्ही करतोय. आणि सर्वसाधारणपणे मुंबई, ठाणे आणि त्याचबरोबर गुजरातच्या सीमावर्ती भागातून देखील मोठ्या प्रमाणावरती नागरिक इकडं एकवटतात. ह्या दृष्टिकोनातून आमचे जे बॉर्डर चेकपोस्ट आहेत त्याच्यावरती देखील आम्ही नाकाबंदी लावतोय आणि ह्या भागातून अशा कुठल्याही पदार्थाचं म्हणजे अंमली पदार्थ, इव्हन मद्य, त्याचप्रमाणे शस्त्र आणि इतर काही जी प्रतिबंधित साधनं आहेत ती त्यांचं वहन ह्या मार्गावरून होऊ नये ह्या दृष्टिकोनातून आम्ही नियोजन केलेलं आहे आणि तीस आणि एकतीस तारखेला आम्ही या कामी विशेष दक्षता घेतो.